नमस्कार, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. anganwadi bharti 2025 ची जाहिरातींची जी वाट पाहत होता तर ती वाट आता संपलेली आहे, कारण की आता प्रत्येक जिल्ह्यानुसार जाहिराती येण्यास जी आहे सुरुवात झालेली आहे. आज आपण नाशिक जिल्ह्याची ऍड पाहणार आहोत. नाशिक जिल्ह्यांमध्ये किती रिक्त जागा आहेत, कोण कोण अर्ज करू शकतो, कशा पद्धतीने अर्ज करू शकतो, तुमची निवड कशी होणार आहे, या निवडीसाठी तुमची पात्रता काय पाहिजे, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नाशिक जिल्हा नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका मदतनीस रिक्त पदे भरती जाहिरात 2025 संदर्भातलं हे परिपत्रक आलेलं आहे. या परिपत्रकाविषयी आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तसेच भविष्यात anganwadi भरतीविषयी येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला याच चॅनलवर मिळणार आहे. म्हणून तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे युट्यूब चॅनल, इथं सबस्क्राईब बटन आहे तर याला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. बघूया काय म्हटलेलं आहे या जाहिरातीमध्ये. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी नाशिक जिल्हा यांचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे रिक्त भरण्यासाठी अनुक्रमे कळवण, इगतपुरी, सिन्नर, देवळा, चांदवड, सुरगाणा, निफाड, दिंडोरी तर येथील नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, कारण की मालेगाव ही महानगरपालिका आहे त्याच्यामुळे मालेगावचं नाव याच्यात नाही आहे. त्या शहरातील नागरी प्रकल्पातील anganwadi केंद्रातील जाहिरातींमध्ये नमूद पदांवर एकत्रित मानधनी तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने म्हणजे बाय नॉमिनेशन रिक्त पद जे आहे त्याच्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. कोठे कोठे जागा आहेत बघा, कळवण, इगतपुरी, सिन्नर, देवळा, चांदवड, सुरगाणा, निफाड आणि दिंडोरीमध्ये किती ठिकाणी किती जागा आहेत तर हे पण आपल्याला इथे दिसतंय बघा. सिन्नर anganwadi केंद्राचं ठिकाण कोणतं आहे? ITI college जवळ, मदतनीसचं एक पद आहे तिथं. पुढे चांदवड सावतानगर येथे एक पद आहे खाली. दिंडोरीमध्ये कोळीवाडा इथे एक पद खाली आहे सेविकेचं. कोर्ट गल्लीमध्ये कोणतंच पद खाली नाही. फुलाबाई चौकमध्ये कोणतंच पद खाली नाही, परंतु या दोघांमध्ये मदतनीसचं एक एक पद खाली आहे. पुढे सुरगाणाचा आपण पाहूया. सुरगाणाचा दवाखाना पाडा, सुरगाणा देवीपाडा इथं सेविकेची 2 पदं आणि मदतनीस मात्र इथं 0 0 आहे. इगतपुरीमध्ये जोगेश्वरी इथे anganwadi केंद्र आहे, तिथं एक जागा आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा देवळाला मारुतीपाडा इथे मदतनीसचे एक पद आणि मालेगाव रोड देवळा इथे एक जे आहे तर ते सेविकेचं पद आपल्याला पाहायला मिळतं. निफाडमध्ये पाहूया. निफाडमध्ये राजवाडा येथे जे आहे तर ते 5 याची पद आहेत, मदतनीसची पद आहेत. असे सेविकेंचे एकूण 4 पद आहेत आणि मदतनीसची 11 पद. या पदांसाठी जे आहे तर ती जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? सगळ्यात मेन म्हणजे 12वी पास पाहिजे तुम्ही.
12वी पास ही शैक्षणिक पात्रता इथं बंधनकारक त्यांनी इथं केलेली आहे, हे समजून घ्या तुम्ही. तसेच तुम्ही स्थानिक रहिवासी पाहिजे. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर सिन्नरसाठी अर्ज करतायत, या एरियासाठी अर्ज करतायत, तर येथील तुम्ही स्थानिक रहिवासी जे आहे तर ते असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही इथं अप्लाय जो आहे तर तो करू शकतात. हे एक महत्वाचा पॉईंट त्यांनी इथं सांगितलेला आहे. वयाची लिमिट बघा, 18 ते 35 वर्षातील महिला अप्लाय करू शकतात. जसेच त्या महिला विधवा असतील, अनाथ असतील तर त्यांना 40 वर्षांची अट जी आहे तर तिथं टाकण्यात आलेली आहे. पुढे त्यांना लहान कुटुंब लागेल, म्हणजे 2 पेक्षा कमी मुलं असतील त्याच महिला उमेदवार जे आहेत तर ते इथं अप्लाय करू शकतात, हे महत्वाचं आहे. पुढचं मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे, म्हणजेच तुमच्या 10वीच्या याच्यामध्ये मराठी हा विषय जो आहे तर तो असला पाहिजे. पुन्हा उमेदवार जर महिला असलेस तर तिच्या पतीचे मृत्यू प्रमाणपत्र हे तिला जोडावं लागेल. तसेच विधवा असल्याचं एक स्वयं घोषणापत्र असतं ते देखील लावावं लागणार आहे इथं. उमेदवार जर अनाथ असेल तर त्याच्याकडे अनाथ सर्टिफिकेट असणं इथं गरजेचं आहे. जर कोणी मागासवर्ग प्रवर्गातून अप्लाय करत असेल, SC ST OBC वगैरे, तर त्यांनी जातीचं प्रमाणपत्र जे आहे तर ते जोडायचं आहे, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी नाही. खूप सारे महिला उमेदवार कन्फ्युज करतात की कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट व्हॅलिडिटीची गरज नाही. इथं फक्त तुम्हाला जात प्रमाणपत्र पाहिजे, जात वैधता प्रमाणपत्र नाही. पुढचा आहे अनुभव. आता अनुभव ज्यांना असतो ना त्यांना 5 गुण एक्स्ट्रा मिळतात, म्हणून अनुभव ज्यांच्याकडे नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकता, हे लक्षात घ्या. आणि ज्यांच्याकडे 2 वर्षापेक्षा जास्तचा अनुभव असेल त्यांना तर खूप चांगली संधी आहे, कारण की त्यांना 5 एक्स्ट्रा गुण जे आहेत तर ते इथं भेटत असतात. पुढे एका उमेदवाराने एकाच पदासाठी अर्ज सादर करावा, म्हणजे एकाने एकाच ठिकाणी जे आहे अर्ज सादर करावा, वेगवेगळे अर्ज सादर करू नये, नाहीतर कुठलाही जे आहे तर ते अर्ज त्यांचा स्वीकारला जाणार नाही. ही पण एक महत्वाची अट आहे. अंतिम दिनांक, त्यांनी अंतिम दिनांक सांगितलेला बघा, 18 फेब्रुवारी 2025 नंतर इथं म्हटलेलं आहे की जे आहे त्यानंतर कोणतंही स्वीकारलं जाणार नाही. पुढे निवड कशा पद्धतीने होणार आहे हे फार महत्वाचं आहे. बघा, निवडसाठी 80 गुण जे असतात ते तुमच्या शिक्षणावर डिपेंड असतील, म्हणजे एखाद्याचं 12वी झालं असेल, पुढे एखाद्याचं पदवी डीएड बीएड झालेलं आहे, मग त्याला जास्त गुण दिले जातील. प्लस 20 अधिकचे गुण असतील तर त्याला वेगवेगळे क्रायटेरिया आहेत, जसं की विधवा असेल त्यांना जास्त गुण असतात, SC ST ला जास्त गुण असतात, OBC ला जास्त गुण असतात, अनुभव असेल तर त्याला अशा पद्धतीने गुण असतात. तर या सगळ्या गोष्टीनुसार 20 गुण आणि या एकूण 100 गुणांद्वारे तुमचं जे आहे तर ते घेतले जाईल. ओके, या पदावर कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा म्हणजे परीक्षा होणार नाही अथवा मुलाखत घेतली जाणार नाही, हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवलं पाहिजे. पुढे सेवा समाप्तीची वय, तुमचं जर जॉईन झाला तर तुम्ही 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत या पदावर जे आहे तर ते असू शकतात. आता याच्यासाठी तुम्हाला पत्ता दिलेला आहे अर्ज सादर करण्याचा, हा जो आहे तर तो पत्ता आहे, हा तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या आणि या पत्त्यावर जे आहे तर तो तुम्हाला तुमचा अर्ज सबमिट जो आहे तर तो करायचा आहे. बघा इथं भरती प्रक्रियेसाठी वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या दिलेल्या आहेत, वेळापत्रकच दिलेलं आहे पूर्ण. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस पदासाठी जाहिरात देऊन उमेदवारांचे अर्ज मागवणे, तर हे 5 फेब्रुवारीला जाहिरात आलेली आणि ही 18 फेब्रुवारी पर्यंत ही जाहिरात जी आहे तर ती चालणार आहे.
म्हणजे 10 दिवसापर्यंत. पुन्हा अर्जाची छाननी हे 20 ते 27 अशा या दिवसात जे आहे तर ते चालणार आहे. पुन्हा गुणवत्ता यादी पडताळणी समितीची मान्यता घेणे, म्हणजे जी यादी तयार होईल त्याला 28 ते 4 मार्च पर्यंत मान्यता जी आहे तर ती घ्यायची आहे. पुढे नोटीस बोर्डवर यादी प्रकाशित करायची आहे तरी 5 मार्च ते 19 मार्चच्या दरम्यान जे आहे तर ते केलं जाईल. तसेच आक्षेप घेण्यासाठी कालावधी दिला जाईल. आक्षेप घेतल्यानंतर अंतिम यादी ही 20 मार्चला लागणार आहे, म्हणजे 20 मार्चला पुन्हा अंतिम यादी लागल्यानंतर 30 दिवसांच्या आत तुम्हाला जॉईन करायचं आहे. 30 दिवसाच्या आत जर तुम्ही जॉईन नाही केलं तर पुढच्या उमेदवारात जे आहे तर ती संधी इथं मिळणार आहे. तर अशा पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये आलेली ऍड जी आहे तर ते आपण इथं बघितलेली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.